आम्ही आता आलेलो आहोत आमच्या मामाच्या गावाला आणि इथून आता आम्ही एंट्री करणार आहोत आणि मग तिथून आम्ही आत जाणार. सो ही आहे मामाच्या वाडीचा एंट्रन्स. इकडे सगळीकडे तुम्हाला ना ना झाडं दिसतील ना, सगळी पूर्ण व वसई विरारमध्ये ना फुलांच्या झाडांची शेती होते आणि इथे सगळीकडे तुम्हाला ना हे असे ना झाडं भेटतील. हे बघा, दिसतंय? कळ्या आहेत, कळ्या. आता आम्ही सगळे आता नाश्ता करायला बसलेलो आहोत आणि नाश्ता काय आहे हे तुम्ही बघा. जर नाश्ता असा आहे तर मग लंच कसं असेल बघायचं आहे. नाश्ता काय आहे, एक मिनिट हा. हा आहे नाश्ता. याच्यामध्ये आहे पाव, मिसळ, अंडा भुर्जी, पोहा, सांबर, मेदूवडा आणि इडली विथ चटणी. हो, तुम्ही सुद्धा नाश्ता करायला या, नाहीतर नंतर ना म्हणाल हिने एकटीनेच खाल्लं. तुम्ही काय खाताय?
पोहे.
त्या पोहे खाताय.
आणि चहा गरम गरम.
हा, तो तर सगळ्यात पहिला महत्त्वाचा. तसं सुचिताकडे मी गरम गरम चहा सकाळी प्यायले. ह्या सगळ्या लेट उठल्या ना, ह्या अशाच आहेत सगळ्या. मी बाबा टायमात उठले, मला सवय आहे.
हा, रात्री लवकर झोपली, घोरत होती, आम्हाला हिच्यामुळे झोप नाही आली.
घोरण्याचा प्रकार माझ्याकडे नाही आहे, तो दुसऱ्या.
हो, एवढं मोठं लांब नाक आहे ना.
आता माझी पूर्ण हवा गेलेली आहे, खूप थकली आता. आता जाणवायला लागलं आपण आजारी होतो. एन्जॉय करत असताना ते सगळं विसरून जाते मी. आता आम्ही लंचला आलेलो आहोत. लंच करून मी मस्त आराम करणार आहे. यांना परत पाण्यात जायचं आहे, ते परत पाण्यात जाते, मी मस्त झोपाळ्यावरती झोपून जाणार औषध घेऊन. आता लंचला भरपूर असे आयटम्स आहेत, पण मी अगदी औषध घ्यायचं म्हणून थोडंसं घेतलेलं आहे. दाखवते तुम्हाला म्हणजे माझ्या थालीमध्ये काय आहे. मी थोडंसंच घेतलेलं आहे जेवण, कारण आता तेवढी ताकद नाही आहे खाण्याची. सो मी एवढंच घेतलं आहे. हे बघा, आमच्या पाटलीनबाई जेवण घेऊन आलेले आहे, त्यांना परत पाण्यात जायचं आहे. सुचिता ती पण आता जेवायला बसले. हे आमचं नट्टू बाळ, नट्टू बाळ खाण्यात बिझी आहे. सगळेजण आता हळूहळू आपल्या आपल्या डिशेस घेऊन येतात. हे बघा किती छान आणि सुंदर ॲटमॉस्फिअर आहे. इथे मस्त झुले आहेत. आता हे सगळे जातील ना तर मी झुल्यावर जाऊन झोपणार आहे. स्वीट डिशसाठी कुल्फी आहे. मी आता कुल्फी खाणार आहे. ॲक्च्युली मला मना केलं ह्या लोकांनी नको खाऊस म्हणून, पण मी खाणार आहे. आणि मी मस्तपैकी झुल्यावरती ताणून देणार आहे आणि हे लोक पुन्हा पाण्यामध्ये जाणार आहे. सो मी आता झोप काढणार आहे औषध वगैरे घेऊन. तोपर्यंत कुल्फी खाते.